गजरे, आता एक तर म्हातारपणाला तुला केलेलं आहे मी. हं. तुझी जी ढंगडी आहे ना किंवा जे हे करतो तू मला पसंत नाही आहे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
मला एकच म्हणायचं आहे, आपलं घर, आपलं काम, आपलं सगळं करायचं आणि तू कोणाही बरोबर गप्पा कर, कामाला जाय, गावाला जाय, देवाला जाय, लग्नाला जाय, बाकी शिरप्याबरोबर जर दिसली का आपलं जमणार नाही.
तुम्ही का काही तुम्हाला हे वर्षाकाठी तुम्हाला काही खातका येतो का? खातका हा 6 महिने झाले तेव्हा मग बाबूरावशी बोलायचं नाही.
नाही नाही, फेपर येते मला, फेपर.
आता 6 महिने त्याचे पुरे त्या कुठं नाही तर आता 6 महिने हे चालू झाले का शिरपतरावशी बोलायचं नाही.
बरं,
नाही तुम्ही काय चालवलंय बा माग?
माया मागं काहीच नाही चालवलं, शिमग्याच्या पुढे काहीच नाही चालवलं.
मग मग
मी नवरा आहे, मी सांगेल त्याप्रमाणे तुला ऐकणे.
असं कसं काय?
मग
आणि तुम्ही सारखे बकुळीच्या घरात घुसेल राहते ते चालत. मी तुम्हाला समजून घेते, तुम्ही मला काही गोष्टी समजून घ्या ना.
गरज काय पडली?
मग तुम्हाला गरज काय पडली?
जात माझा मित्र येतो बकुळीचा नवरा,
कोण? हा का? मग शिरपतरावची बायको माझ्या गावचीच आहे ना, आम्ही मैत्रिणी होतो. मग त्याच्याशी बोलले आणि काय झालं?
मग असल जायची गरजच नाही ना.
त्याच्याशी बोलल्यावर तुम्हाला काही फेफरं येतं का? फिट येतं?
तो नालायक माणूस आहे, तो माणूस
हा बकुळी ना आला एक बाई आहे, मी म्हणते ना.
कोण म्हणलं हो या असं कोणावर काय कुबान रचू नये,
हा मग तुम्ही असं कोणावर काही कुबान रचू नाही. मी शिरपतरावशी बोलते, तुम्ही बकुळीशी बोला.
मला कोणाशीच बोलायचं नाही, जायचंही नाही.
हा मग तुम्ही जाऊ नका, मी त्याच्याशी बोलायची बंद होते.
बंद काय बरं का, दिसल्यावर
हा म्हणजे नियम सारे मला लागून तुम्ही मोकळे.
विषय तो नाही.
मग तुमच्याकडे काही नगरपालिकेचं कॉन्ट्रॅक्ट आहे काय?
मी बंद केलंय.
कोणत्या गटारी जवळ जाऊन उभं राहायचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्यात?
मी काय म्हणतो, मी बंद केलंय ना, तसं तू आजपासून बंद कर.
मग हा तुम्ही तर आत्ता 2 तास बसेल होते इतक्यात.
हवा ए, मी गावात गेलतो.
हा तिच्या घरात नव्हते तुम्ही?
हा नाही, खोटं बोलू नको आणि दाट बोलून काढाय ओपू नको.
हा का? बरं चालेल चालेल.
हा चालेल ना?
हा
दिसल्यावर पाय बरं का.
तुम्ही दिसल्यावर पहा बरं का.
हा चालेल. हा.
हा ठीक आहे. हा आता ना शिरपतरावला फोन करते आणि बोलून घेते माळ्यामध्ये. हा 2 तास बसेल होता तवा याचा चाललं मा नाही धकत काय. हॅलो, हा कुठे हो तुम्ही? अहो या ना मग इकडं आंब्याजवळ बसलेली मी. हा ते डिबार पाहत पाहत या बरं का, ते मळ्यातच होतं. हा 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 या तुम्ही या. अहो जाऊ द्या हो. हा या.
बस ते आता निवांत येतीन शिरपतराव, मारी ते गप्पा. याचा आता लय टाइम झाला, याचं कोण समजून घेईन बा.
काय रे अर्जंट फोन?
येडच होते काय तुम्ही?
नाही ना, मोटरसायकल आलो ना.
मग? हा का?
मोटरसायकल आली बांधजवळ.
हा.
काय म्हणतो बोल.
अहो तुम्हाला असा फोन केला, मला मळ्या टाइमपासला काहीच काहीच नव्हतं, मग तर डोकं लावित होतं.
हा. मात्र काय ना.
आता ते डोकं लावित होतं, साऱ्या गावाशी बोलले तर मी तुला काहीच बोलणार नाही, फक्त तू शिरपेशी बोलू नको म्हणे.
शिरपतराव काय केलं?
काय माहित काय बिबे बिबे काढावले काय माहिती बाई.
त्याच्या त्याला काय काय मिरची लावली का?
अहो त्याची अशी 6 महिन्याची सोमती येती. 6 महिन्यापूर्वी म्हणे बाबूरावशी बोलायचं नाही.
हॅलो.
सांगा तुम्हीच आता, का होतं का मान बाबूरावचं काही?
मग काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
हं? तुम्ही सोडून मी कोणाशी बोलत आहे का?
नाही नाही नाही.
हं?
मग आपलं काय आहे, पण आपलं काही एवढं समजत नाही.
असं. हं?
आपण महिना 15 दिवस गाडी भेट.
हा त्याच बाबूरावचं जर मा काय असं तुम्हीच मा मुस्काट फटकारला असता का नाही?
मग त्या मालकच काय सण होते.
मग
बरं मी तुझ्या नाही ते पुरी लाड, तुम्ही माझ्या हजम मी करतो आणि मालकच का बाबराव खप नाही बाबा, बाबराव त्या मापाचा नाही.
हा मग नाही ना, तो त्या मापाचा नाही म्हणण्यापेक्षा मीच त्या मापाची नाही.
आणि तेच आहे ना, तेच असे आता मला माहिती, त्याची बायको सांगत तोंडानं.
हा मग
<laughs> आता ते तो आपण शेवटो काय करणार आहे?
काय करणार एवढंच.
फक्त तोंडानं बोलणं चालणं एवढंच फक्त.
हा तर त्याचं ते खुद्र पाद्र सारखं चालूच हो.
तो तो मात्र तुझ्या नवऱ्याच
हा आणि 2 तास बकुळीच्या इकडे बसेल होता.
अंडे खात होते ते त्या दिवशी, बकुळ्याला दारू ओतून द्यायला अंडे खायला जाऊन दे वहिनी ये तुला खपू जाणं मा बायकून खपून घेतलं.
मग हा अहो खपू जाणं म्हणजे आता हे आपल्या इकडे हे असं आहे म्हणून मी खपून घेतो, नाही तुम्ही ऐकावं त्याचं ऐकावं.
हा ना, एका दिवशी जाई ना जिची तर होणारच आहे.
लगेच नाही करायचं होते काम, ते काम लगेच नाही करायचं.
हा
आता तिची भानगड काय झाली, ती होती माझ्या वर्गात, आम्ही दोघी एकाच माहेरच्या, आणि तिची पहिल्यापासून शाळेपासून माझ्याशी खुन्नसच आहे असं, म्हणून तिनं मानावरा नादी लावला असं.
हा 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 का, म्हणून ती ती हा <laughs>
पण मी एवढी सोपी नाही ना,
हा मग <laughs>
तुला काय काय करायचे डाव पेच ते करीत राह, मी मामा चालूच आहे.
तुझ्या नवरा लावला तिला नादी आणि तो लावला शिरपतराव नादी.
हा हा मग
आणि झालं एक आता त्याच्याकडून ते भेटतं, मग आपण ते भेटतं, काय फरक पडतोय?
मग याचं नकाच मला काही हो, याचं मला वाईटाकच आला तुम्हाला सांगते.
हा नकच. आणि मी काय तुझी ओसर सुद्धा होऊन नको तो मावाला झाली तर चालतील, म्हणजे ते कसे राहतील, उंच राहतील, त्याचे बुटेच होतील.
नाही नाही हा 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 हा
हा हा जेवढा बुटा आहे ते पोरांकी बुटी लिहितील.
अहो ये माश्या जरून चाललं तर मला असं वाटतं बागलातच घुसून चाललं.
<laughs> सकाळ सकाळ पोर सारखं दिसणार रे.
मग हा त्याच्यामुळे नकोच मला नाही याचं फार वाईटाकच आला तुम्हाला सांगत. त्याचं येऊन जाऊन फिरून फारून आहे ना शिरपतराव येतो, फिरून फारून शिरपतराव येतो.
पण मी काय
मग याचं काय एवढे बांध कापले तुम्ही, मला काही कळा बाई तुमच्यावालं.
काहीच नाही बा, मा त्या शेतीचा आकडा कुठंच नाही एवढं मागं त्याचा मला मित्र बनवता, पण मा जाणे घरात जशी वाढलं ना त्याला काही संशय आला का नाही?
हा ना, काय संशय काय ते पहिल्यापासून संशयींचे आहो.
आणि ते त्या दिवशी नाही का तू कोपऱ्यात तू पप्पी घेत होतो, त्याला खिडकीतून पाहिले.
हा पाहिलं असेल त्याने,
आणि त्याच्यामुळे त्यांना ज्याची टेस्ट येतो डोक्यामध्ये.
पण बोलला नाही मला काही, त्याची टप्पर नाही मला बोलायची, कारण त्याचं मी जा पाहते ना रोज माझ्यासमोर मागं पुढं पाहतो गल्लीमध्ये, इकडं तिकडं घरामध्ये घुसतो.
हा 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 का म्हणजे
हा माझं लक्ष राहतं, पण आपण नाही, आपल्याला माहिती ना.
आपण नाही.
नाही पण तुला वतरतो बघा तू. वतरतो.
आपण नाही, आपण चालून नाही देते काही.
हां हां बरं मी काय म्हणतो, आता यायचं का पक्का कवर चालून द्यायचे आहे?
आता कवर चालून द्यायचे म्हणजे मग आता काय करते,
हां हां आता कधी आता पकडच का पकड?
काय करते मग आता? मग आता काय करते?
हां अरे ते येईन ना, ते घ्या घे ना उरकून टापका.
मग बसा ना थोडे वेळ, का काही लगेच आले आले तुम्हाला?
मला आता इंटरेस्ट आलाय.
हा मग तुम्हाला तुमचा लय बाई कवा इंटरेस्ट येतो तुम्हाला.
मला तू बुडका
चाललंय का पारगाळ्यात हात घालून का रे?
काय चाललंय? कुठं गळ्यात हात घालून बसेल किती लांब आहे आम्ही.
का
हे डोळे ना खायला नाही दिले
सगळं तुमचं मिटवलं बा का, सगळं मिटवलं मी.
म्हणजे काय आमचं
तुमचं ते बकुळीचं तुमचं आहे ना, तिला समजून सांगितलं मी. म्हणलं तसं काय त्यांचं नाही आहे, फक्त तो जातोय त्या घरी म्हणून ते समजून सांगाल तुम्ही.
आणि तुला काय माहिती?
आता मी पाहिलं नाही का,
साऱ्या गावाला माहिती ना त्यांना काय माहिती?
काय अरे ह्या वयात मला कोणीच काय म्हणू शकत नाही.
मी आहे ना लई समजून सांगितलं तिला, म्हणलं बकुळ त्याचं काहीच नाही. तू तेवढं झालं तेवढं झालं
मग या वयात तुम्हाला कोणीच काही म्हणू शकत नाही, मग तुम्ही का काय फक्त मलाच काळ आहे का?
अरे पण मग तुला लाज वाटायला पाहिजे. आता याचा गळ्यात हात होता तुझ्या
कंचा
गजरीच्या.
आणि तुम्हाला तर बकुळीने त्या दिवशी अंड खाऊ घातलं, मी पाहिलं.
कोण म्हणलं? खोटे.
का हो, खरं आहे खोटे बोला.
खरे खरे
काय
तुम्ही पेले तेव्हा अंडे नाही, अंडे दीड काढून दिले बकुळींना.
अरे मग त्यात काय विशेष?
मग यात काय विशेष?
काय गळ्यात हात घालून बोलणं?
मग त्यात काय विशेष? मग यात काय विशेष?
अरे पण ते खाणे
मग ते खाणं का असा ना, मग आपल्या घरामध्ये मी करून नसते दिलं.
आता तो तुम्हाला झालेली.
मग मी माळ का घालेला असा ना, मग तुम्ही बाया ठेवायच्या का बाहेर?
अरे ठेवेलच नाही,
मग मी माळ घातली म्हणजे मी सगळ्या गोष्टीचे पत्ते पकडले का?
मग घातली का आला तुला?
जाऊन तो तुझ्या नवऱ्याने ना बघा, तुझ्या नवऱ्यानं बाहेर ठेवल्या, फक्त बाहेर लफडे केले, लफडे लफडे केले 100%.
म्हणून या बाहेरच्या बायांक तुम्ही राखोळी घेतल्या या बाया. हा हा
हे बघ,
सगळ्या गावात चर्चा ये बघ आणि ते बघ करूच नका.
मी त्यावर झाकून राहिलो उलट, मी त्यावर झाकून राहिलो. तू ऐक मला म्हणतो याला काय मग वाहू दे तुमचं काय दुगडचं, मला काय नाही.
अरे काहीच होऊ शकत नाही. फक्त तू शकुनी मामाचं पात्र सोड आणि ह्या चुगल्या इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे पेटवायच्या ना, हे बंद कर तू.
हां त्या हिनं पैसे मिटवले ठीक आहे ना.
काचे का कोणाचे
तुमच्या नाही का घेतले 20,000
कधी कधी ग?
आपल्या जाते नाही का फोनवर म्हणे 20,000 देतो तुला,
हे तू काही नको भाव चालू.
पण सोन्यासारखी बायको.
दिले असतील, दिले असतील.
हां
अगं अगं देती कुठून?
तुम्ही तर म्हणले 20,000 रुपये बचत गटाचे मी तुम्हाला काढून दिले.
हे बघ
तुम्ही म्हणले सोसायटी भरायची, म्हणजे सोसायटी ठक्कीची होती का?
काय सोसायटी भरेले पळ. ही बघ माझ्याजवळ चिठ्ठी आहे ती.
मी ऐकलं होतं फोनवर, म्हण
हे बघ, ऐ चिठ्ठी आहे पाय माझ्याकडं सोसायटीची.
म्हण हा म्हण मला अंतर नको देऊ, मी त्यावर सगळं ते भरतो म्हण हप्ते.
हे बघ रोकड कॅश आहे. हा सोसायटीचा. कोण म्हणलं टकेला दिले?
वय ना पैसे आले तुम्हाला घरी
नाही
अरे इकडं घरी कच काय ही सोसायटी भरली मी, ही सोसायटी भरली.
नाही नाही, घरी नाही येईल.
नाही का?
आता घरून नेले सोसायटी भरायला.
नसेल भरले.
आणि मग ही पावती मा सासऱ्याने दिले का?
मग ते काय खोटं बोलत आहे का?
कोण?
ते.
आता तो पका कोणी आहे, त्याला फक्त लावालावी करून आपल्यात बिघड का करायचं आहे आणि तुम्हाला काहीतरी माझ्या विषयात काळ करायचंय.
हं. हं. काय काय करायचं?
ते का बा ते ते घेतलं कपाट.
हम्म. हा?
कपाट घेतलं ना ते लग्नाचं.
म्हणजे कोणचं कपाट?
ते लग्न नाही झालं आता मागच्या हप्त्यामध्ये घेतलं रकमीच्या पुरीचं.
हा.
मग ते याच्यावर त्यानं टाकलं ना दडपण, मला महापुरीचं लग्न मग तुला कपाट घ्यावं लागेल. हा म्हणा मग माझं नाव टाकशील तर पत्रिका नाव टाकायचं कारवाक म्हणून.
हे बघ, हे उष्ण राहत आहे.
हा.
हं.
तिने तर आपल्या याच्यात आणेल नाही काही.
आता या पुढच्या लग्नात राहणार आहे.
आता ते तुमच्या पुरीचं लग्न होऊन गेली.
पण तुम्ही मला शब्दभर सांगायचं होतं ना. मग पुढचं लग्न का काय आमच्या दोघांचं लावित आहे काय आता?
काय?
मग
आता पुढं काही कार्यक्रम नाही का आपला?
काय कार्यक्रम आहे?
आहे.
आणि तुम्ही तर मला तर खबरच नाही केली.
जागरण गोंधळ मध्ये, जागरण गोंधळ तुम्ही त्याच्यामध्ये का काही कपाट आणते का?
ए
अहो पण मग काय मला खबर सुद्धा केली नाही.
त्याच्या नको ना आधी लागू.
नाही नाही, कसं काय नादी नको लागू. इतक्याचे इतके तीन भांडे फुटले.
जाऊ दे वहिनी वहिनी
टकीचं फुटलं, बकुळीचं फुटलं, रकमीचं फुटलं.
बघा ऐका ना,
अजून कुठं कुठं परोकाळ करेले भाऊ तो.
हळदीमध्ये ना हातली रक्कमी हा असं हाताला धरून धरून असले दोघं जण.
म्हणजे
मुठभर गडी पण गाव आखरी चाराना. हा
गजरे, हा लागलाय पेटवायला फक्त, याचं काहीच ऐकू नको.
हा. का बरं आता हे सगळं पुढे येऊ राहिलं ते पेटवायला लागला.
वहिनी वहिनी रकमी जवानाची शिवाय जवाना जेव्हा हळदीच्या दिवशी ना जेव्हा हा जेव्हा बसता ना तेव्हा रकमी डोळे पुशी पुशी जेव्हा बसली.
हा.
का रे? ए तू एवढी दुसरी,
अहो घरात तर बायकोला एवढा जाच आहे, बायांना तरी नका देऊ एवढा काच. हा.
पण सोन्यासारखी बायको ना घरी.
ए बाई, हे बुट्ट तर बुट्ट, हे गाव आखरी चाराना.
ए तू ये ना तोंड सांभाळून बोल आणि त्याच्या भरोशावर लय उड्या मारायचं काम करू नको.
मग कुठं गेले इतक्यात गळ्यात हात घालून बसला आणि हे झालं आणि ते झालं.
वहिनी
त्यानं कसं तोंड दाबलं?
तो तो हात काढ. ए तिकडे सर, सर तिकडे सर.
त्यानं तोंड कसं काय दाबलं?
हा
तोंड कसं काय दाबलं?
उद्या फोन कर मला, येतो परत.
हा हा.
का आला रे? या चुगल्या सांगायला का?
आम्हाला जमाजमीला जायचं जमाजमी
हा तुम्हा दोघांना?
नाही नाही तिच्या बाशीची त्याच्याकरता आलो तुम्ही.
हा
आता कसं तोंड गप झालं? आले आले तर लय पावर केला त्यांनी, कस काय तो गळ्यात हात घातला. आता त्यांनी तीन ठिकाणची काशी सांगितली तर तोंडाला कुलूप लागलं काय?
हे बघ, शेवटी नर आहे मी, तू नर नाही आहे.
हा. नर असा नका जाय ना, मग लोकांनी पोरं उपशेल आणि तुम्ही त्यांना कन्यादान करता काय?
काय
का तुमच्याच पोटची होती ती दोन चार?
ते ते मी पाहणार आहे, तू पुढचं बोलू नको.
हा का? ये बाया घरी पार फेपर येत तुम्हाला सांगते जवळ वाढल्या.
हा
हा हातपाय खोडायला सुरुवात करतो जसं पाण्यात बुडू राहिला.
हा आणि तू काय मत?
आणि तीन तीन चार चार ठिकाणी परपंच वाढून ठुलाय. तो बापाना का तुला शेळ्यातला बोकुड काढला होता का काय?
ए, बडबड नको करू.
सारखा वास घेत हिंडतो.
निगिडून चला टाका.
आणि माराला पावर करायला शिरपत ना कस काय गळ्यात हात घातला होता. जाय तुला 17 तर मला 18 काय करायचं ते कर.
म्हणजे असं आहे, असं आहे.
हा असं आहे. कन्यादानाला किती पैसे खर्च केले? बचत गट बचत गट काढून घेतला आणि तिला नेऊन दिला.
का तुझ्या बापाच्या घरून नाही आलो निगिडून.
अरे वा अरे वा.